Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पाच हजार सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. मुख्यमंत्री यावेळी म्हणाले, कुंभमेळ्यामुळे नाशिक सुंदर आणि आधुनिक शहर बनेल. कामे दर्जेदार, पारदर्शक आणि टिकाऊ असतील. ते म्हणाले की यावेळी पाचपट जास्त भाविक येणार असून केंद्र आणि राज्य सरकार मिळून पंचवीस हजार कोटींपेक्षा अधिक विकास कामे सुरू आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, कुंभमेळ्यामुळे नाशिकचा चेहरा मोहरा बदलेल, शहर जगाच्या नकाशावर झळकेल. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डिजिटल माध्यमांतून सुरक्षित आणि आधुनिक कुंभ घडवणार आहोत. तर कुंभमंत्री गिरीश महाजन म्हणाले, स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित कुंभमेळा हेच आमचं उद्दिष्ट आहे. नाशिकचं लौकिक जगभर पोहोचवू. या कामांमध्ये रस्ते, पूल, सीसीटीव्ही, पाणी पुरवठा, मलनिस्सारण आणि रामकालपथ यांसारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांचा समावेश असून या विकास कुंभातून नाशिकच्या सर्वांगीण प्रगतीचा नवा अध्याय सुरू होणार आहे. करण सिंग बावरी, Daksh News, नाशिक.